एक टाकाऊ पदार्थापासून चांगल्या प्रकारची भाजी आपण तयार करू शकतो. कमी खर्चिक जे तंत्रज्ञान आहे, सगळ्यात करायलाही सोपं, एक अंगठे बहादर माणूससुद्धा याचं त तंत्रज्ञान आपण लागवड करू शकतो. मशरूम ही एक प्रकारची खाण्यायोग्य बुरशी, जशी तिला येणारं फळ ही खाण्यायोग्य बुरशी म्हणून वापरली जाते. एक शेतीपूरक व्यवसाय जर आपल्याला मशरूम अळंबीमध्ये करायचा असेल तर त्या त्यात जे आहे Oyster Mashroom जे आहे हे आपण एक लघु उद्योग किंवा गृहिणी किंवा बचत गट किंवा एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून अगदी कमी जागेत याचा आपण व्यवसाय सुरू करू शकतो आणि याच्यात सगळं रिसायकल केलं जातं. असं मशरूम आहे ते धिंगरी अळंबी. तर त्याच्यासाठी लागणारं आपल्याला एक साधारण किरकोळ वस्तू आहे. त्याच्यासाठी लागणारं काड किंवा भुसा म्हणतो, पीक काढणीनंतर जे राहतो तो भुसा, नंतर त्याच्यासाठी लागतं बियाणं आणि एक बंदिस्त खोली. एवढ्या याच्यात आपण त्याचा व्यवसाय आपल्या बाल्कनीत असेल, टेरेसवर असेल, एक बंदिस्त खोल्यांमध्ये त्याचा व्यवसाय आपण सुरू करू शकतो. धिंगरी अळंबी किंवा Oyster Mashroom याची लागवडीबाबत संदर्भात थोडी माहिती घेऊ. आता हे काड जे आहे कुठल्याही प्रकारच्या पिकाचं काड, जसं गहू, बाजरी, ज्वारी, मका, सोयाबीन, भातपेंडा, कुठल्याही प्रकारचं जे पीक काढणीनंतर जे राहतं त्याला आपण भुसा म्हणतो किंवा काड, ते याच्या लागवडीसाठी आपण वापरू शकतो. तर हे वापरण्यापूर्वी आपल्याला त्याला निर्जंतुक करावं लागतं. मग त्यातले जे इतर जे किडी वगैरे किंवा जीवजंतू वाढले ते निर्जंतुक करण्यासाठी आपल्याला दोन तीन पद्धती वापरल्या जातात. उकळत्या पाण्यामध्ये एक तासभर ऐंशी डिग्रीला किंवा स्टीम स्टरलायझेशन म्हणजे वाफेवरही आपण त्याला निर्जंतुक करू शकता. आणि तिसरी अगदी सोपी पद्धत, ज्याच्यात आपण रासायनिक पद्धतीमध्ये शंभर लिटर पाण्यामध्ये साडेसात ग्रॅम बॅविस्टीन आणि दीडशे मिलीलिटर फॉर्मेलिन या शंभर लिटर द्रावणामध्ये पाण्यामध्ये हे काड सोळा ते अठरा तास भिजवायचं. हे जे द्रावण आहे हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि ढवळून घेतल्यानंतर जे कोरडं काडाचा जो भुसा आपण गणी बॅगमध्ये भरायचा आहे, गणी बॅग जी आहे ती पाण्यामध्ये बुडेल अशा प्रकारे तिला ठेवायचं आहे. पूर्ण पाण्याच्या आत बुडली पाहिजे. सोळा ते अठरा तास ते झाकून ठेवणं महत्त्वाचं आहे. हे काड सोळा ते अठरा तास भिजवायचं आणि त्यातलं जास्तीचं पाणी जे आहे ते निचरा करून घ्यायचा. आणि हे काड निर्जंतुक झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला बियाणं टाकायचं आहे थर पद्धतीने. तर याच्यासाठी लागेल प्लॅस्टिकची पिशवी. एक साधारण पस्तीस बाय पंचावन्न साईज सेंटीमीटर साईजची जर पिशवी घेतली तर त्याच्यात पाच किलोचा बेड जो आहे मशरूमचा आपण छानपैकी तयार करू शकतो. एक लेअर पद्धतीने म्हणजे थर पद्धतीने बॅग घेतल्यानंतर तिच्या बुडाला थोडं बियाणं टाकायचं चिमूटभर आणि निर्जंतुक केलेलं काडाचं साधारण एक दोन ते तीन इंचाचा थर द्यायचा, परत बियाणं टाकायचं, परत काड टाकायचं, असं थराव थर साधारण चार ते पाच थरामध्ये शंभर ग्रॅम आपल्याला बियाणं वापरायचं आहे. म्हणजे साधारण एक किलोमध्ये पाच किलो वजनाचे आपण दहा बॅग आपण तयार करू शकतो. बॅग पूर्ण पाच चार ते पाच थर झाल्यानंतर बॅग ही दोऱ्यानं बांधून घ्यायची आणि आठवणीने त्याला टाचणीने किंवा सुईने पिन होल्स करायचे, म्हणजे त्या बुरशीच्या वाढीसाठी लागणारी हवा आपल्याला त्यातनं पुरवठा करायचा आहे. त्या बुरशीच्या वाढीसाठी आपल्याला जे अन्नघटक आहे त्या काढात आहे, त्याच्यात मॉइश्चर आहे आणि त्याच्यासाठी लागणारी हवा ही ह्याच्यातनं द्यायची. याच्यात कुठले आपल्याला खते किंवा काही वापरण्याची गरज पडत नाही. टाचणीने होल केल्यानंतर बॅग बांधल्यानंतर साधारण पंधरा ते अठरा दिवस त्या बॅगला काही करायचं नाही. ती बॅग जी आहे किंवा तो जो बेड आहे हा उबवणीसाठी ठेवायचा, म्हणजे त्यातली जी बुरशी आहे ती त्या काडामध्ये वाढायला सुरुवात होते. पंधरा ते अठरा दिवसात साधारण ती बुरशी पूर्ण त्या काडावर वाढते आणि पूर्ण ती बेग जो बेड आहे हा पूर्ण पांढरा होतो. जशी आपण गुळाची ढेप होतो तशा प्रकारे घट्ट बेड आपल्याला तयार होतो. म्हणजे ही बॅग जी आहे याच्यापासून मशरूम येण्यासाठी रेडी झाली आहे. आपण ती बॅग फाडून घ्यायची आणि एक गुळाची ढेप जशी म्हणते एक घट्ट बेड आपल्याला तयार होतो. तो बॅग जो बेड आहे तो हँगरवर ठेवा किंवा रॅकवर ठेवा किंवा शिंकाळे बनवून त्याच्यावरही ठेवू शकता आणि तिथनं पुढे आपल्याला फक्त त्याला पाणी द्यायचं आहे. तर पाणी किती द्यायचं, म्हणजे दिवसभर तो जो बेड आहे आणि दिवसभर आपल्याला ओला राहील, म्हणजे दिवसातनं एकदा किंवा दोनदा पाणी देणं पूरक आहे. त्याच्यावर बॅग ओपन केल्यानंतर साधारण तिसऱ्या ते पाचव्या दिवसापर्यंत त्याला छोटे छोटे मशरूम, ज्याला आपण पिनहेड्स म्हणतो, यायला सुरुवात होते आणि पुढच्या चार ते पाच दिवसात ती मशरूम जी आहे पिनहेड हे पूर्ण हार्वेस्टिंगसाठी म्हणजे तोडणीसाठी तयार होतं. म्हणजे साधारण बी टाकल्यापासून चोवीस ते पंचवीसाव्या दिवशी आपल्याला पहिला बहार मिळतो. म्हणजे अशी एक भाजी आहे की अगदी कमी कालावधीत आपल्याला साधारण पंचवीसाव्या दिवशी भाजी आपल्याला हार्वेस्टिंगला येते. त्याच बेडला आपल्याला साधारण दररोज पाणी द्यायचं आहे आणि आठ ते दहा दिवसांनी पहिल्या बहारानंतर दुसरा बहार आपण त्याच बेडपासून घेऊ शकतो.
आता हे काढताना एक थोडी काळजी घ्यावी लागते. असं पाहून याचा खालचा भाग धरून त्याला असा फिरवायचा आणि काढायचं. अशा पद्धतीने हे मशरूम काढायचं असतं. काढताना एक ह्या ह्याच्यातले सर्वच लहान मोठी सर्व काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हा एक एक ठिकाणचा आहे, हे दुसऱ्या ठिकाणचं आहे. तर अशा पद्धतीने काढायचं असतं. त्यानंतर हे वेगळं वेगळं करायचं. त्यानंतर याचे बुडके कात्रीने किंवा कशाने तरी कट करायचे आणि मग हे आपल्याला बाजारात न्यायला तयार झालं. आता एक अजून लक्षात ठेवायचं असतं की हे मशरूम काढण्यापूर्वी त्याला पाणी द्यायचं नाही. ज्या दिवशी मशरूम काढायचे त्या दिवशी अगोदर मशरूम काढायचं, नंतर पाणी द्यायचं. आता या बेडवरती वरती जसं मशरूम आलं असं सर्व बाजूने मशरूम येत असतं. काही व्हरायटीमध्ये थोडं की कुठं कुठं मशरूम येतं, काही व्हरायटीमध्ये आपले जर सध्याच्या ज्या लागवडीमधल्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये सर्व बाजूनं मशरूम येत असतो. वरच्या बाजूनं वरच्या बाजूनं सर्व बाजूनं आणि खालच्या बाजूनं सुद्धा मशरूम येतो.
त्याच्यात आपल्या पहिल्या बहारामध्ये साधारण पन्नास टक्के उत्पादन मिळतं, दुसऱ्या बहारात पस्तीस टक्के आणि साधारण तिसऱ्या बहारामध्ये उरलेले साधारण पंधरा ते वीस टक्के आपल्याला उत्पादन मिळतं. म्हणजे असे तीन बहार जर घेतले तर आपल्या एक किलो आपण जर वाळलेलं काड वापरलं तर त्याच्यापासून साधारण एक किलो ते बाराशे ग्रॅमपर्यंत आपल्याला तीन तोड्यांमधनं उत्पादन मिळतं. म्हणजे साधारण एक किलो बियाणापासून आपण दहा ते बारा किलो आपल्याला फ्रेश अळिंबी याचं उत्पादन मिळतं. मशरूममध्ये मोठ्या प्रमाणात प्रथिने आहेत, म्हणजे साधारण एकोणीस ते बेचाळीस टक्क्यापर्यंत प्रथिने आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे विटॅमिन्स आहेत, जसे की व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, व्हिटॅमिन बी वन आहे, व्हिटॅमिन सी आहे. तसेच एक मोठ्या प्रमाणात आपण एक जगातली एक नंबरची एक भाजी म्हणू शकतो की ज्याच्यात व्हिटॅमिन डी पण आपल्याला बघायला मिळतं. तर अशाप्रमाणे नैसर्गिकरित्या याच्यात व्हिटॅमिन डी पण आपल्याला आढळून येतं.
आता हे काढलेलं जे मशरूम आहे ते सर्वसाधारण आपण प्लास्टिक पिशवीत जर बंद केलं आणि त्याला थोडंसं होलं पाडून वातानु वाता वातानुकूलित करून ठेवलं तर ते तीन दिवस आपल्याला ठेवता येतं. थोडं सुकतं पण तिसऱ्या दिवशी पण ते खाण्याचं योग्य राहतं. आता हे जे मशरूम आहे ते समजा समजा जर वाळवून ठेवायचं असेल तर कडक उन्हामध्ये ते सर्वसाधारण दोन ते तीन वेळा दोन दोन ते तीन दिवस वाळवायचं. त्यातील व्हिटॅमिन डी कंटेंट तीनशे पटीनं वाढतं. वाळवाय ठेवताना ते असं उलटं ठेवायचं, सुलटं सुलटं करायचं आणि उलटं ठेवायचं. प्रत्येक मशरूम उन्हामध्ये एक्सपोज झालं पाहिजे, एक्स त्याच्यावर पडलं पाहिजे ऊन. अशा पद्धतीने हे गिल्स जे असतात ते वरती करायचे आणि वाळवायचं, तर त्याच्यामधलं व्हिटॅमिन डी कंटेंट आहे ते तीनशे पटीनं वाढतं. त्यानंतर मग आपण ओव्हनमध्ये वाळवा किंवा तिसऱ्या चौथ्या दिवशी किंवा उन्हामध्ये वाळवा, आणि त्याच्यानंतर जर त्याची पावडर केली तर ते आपल्याला पावडर स सकाळी सकाळी जे लोक पाणी पितात त्याच्याबरोबर ते आपण पावडर घेऊ शकतो. वाळवलेले मशरूम सहा महिने कोरड्या ठिकाणी कोरड्या अवस्थेत राहू शकतो.
तर या संशोधन केंद्रामध्ये विविध मशरूमवर संशोधन केलं जातं आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्राचा जर विचार केला तर दोन मशरूम जे आहे मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. त्यातलं जे आहे महत्त्वाचं बटन मशरूम आणि दुसरं आहे धिंगरी अळंबी किंवा आपण त्याला Oyster Mashroom म्हणतो.